महाराष्ट्राने जरांगेंच्या रूपात एक मास लीडर अनुभवला होता. पण लक्ष्मण हाके खरंच ओबीसींचे जरांगे बनू पाहतायत का, की मनोज जरांगेंना शह देण्यासाठी हाकेंना सोडण्यात आलंय? कारण जेव्हा जेव्हा Manoj Jarange पाटील चर्चेत येतात तेव्हा तेव्हा लक्ष्मण हाके कुठल्या ना कुठल्या मुद्द्यावरून ट्रेंडिंगमध्ये येतात. नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. जरांगे पाटलांनी उपोषण केलं, यांनीही उपोषण केलं. जरांगे पाटलांनी आमदार खासदारांना धारेवर धरलं, आता हेही तेच करतायत. जरांगे पाटील आरक्षणासाठी लढतायत आणि हे आरक्षण वाचवण्यासाठी. कधी यांचे व्हिडिओ व्हायरल होतात, कधी या आमदाराला आव्हान देतात, तर कधी यांच्यावर थेट दगडफेक होते. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून जरांगे पाटील आपलं कातड काढून द्यायला तयार आहेत आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळूच नये म्हणून हाके जीवाची बाजी लावतायत. दोन नेते महाराष्ट्रातल्या दोन मोठ्या समूहांचं प्रतिनिधित्व करतायत. जरांगे पाटलांच्या तुलनेत लक्ष्मण हाके यांना मिळणारा प्रतिसाद किती आहे तो भाग वेगळा. त्यांनी पूर्ण ओबीसी समाजाची एकजूट केली का तोही भाग वेगळा. पण लक्ष्मण हाके खरंच ओबीसींचे जरांगे बनू पाहतायत का, हा प्रश्न आता डोकं वर काढतोय. यावरून जसं मराठ्यांनी जरांगेंना स्वीकारलं तसं ओबीसी बांधव हाकेंना स्वीकारतील का? जर स्वीकारतील तर त्यामागची कारणं काय असू शकतात, याचा सविस्तर, थेट आणि स्पष्ट आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baapला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात Manoj Jarange पाटलांच्या मुंबईतील आंदोलनाची जोरदार चर्चा सुरू आहे आणि त्याचवेळी ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके सुद्धा चर्चेत आहेत. आता हा निव्वळ योगायोग म्हणायचा की योग्य वेळी साधलेला टायमिंग, कारण जेव्हा जेव्हा Manoj Jarange पाटील चर्चेत येतात तेव्हा तेव्हा लक्ष्मण हाके कुठल्या ना कुठल्या मुद्द्यावरून ट्रेंडिंगमध्ये येतातच. आणि म्हणूनच आता हाकेंवर आरोप होतोय की लक्ष्मण हाके ओबीसींचे जरांगे व्हायचा प्रयत्न करतायत. पण या आरोपात किती तथ्य आहे हे समजून घ्यायचं असेल तर आधी आपल्याला मराठा आंदोलनाची पार्श्वभूमी, मनोज जरांगेंचा प्रवास आणि त्याचसोबत हाकेंची पार्श्वभूमी आणि ओबीसी आंदोलनाचा त्यांचा प्रवास समजून घ्यावा लागेल. 2022 मध्ये जालन्यातील अंतरवाली सराटीत मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या उपोषणावर पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि ते आंदोलन केवळ महाराष्ट्रात नाही तर देशात चर्चेला आलं. नंतर त्या आंदोलनाला राजकीय वळण मिळालं आणि तिथूनच Manoj Jarange पाटील हे नाव अख्ख्या देशात गाजलं. त्या प्रकरणानंतर जरांगे आक्रमक झाले, जरांगे फ्रंटफूटवर आले आणि सरकार बॅकफूटवर गेलं. ते प्रकरण इतकं गाजलं, इतकं गाजलं की आंदोलक मुंबईत गेले नाहीत तर थेट सरकार आंदोलकांच्या दरबारी आलं. Manoj Jarange पाटलांनी अख्खं महाराष्ट्र सरकार अंतरवाली सराटीत आणलं. महाराष्ट्राच्या इतिहासात असं पहिल्यांदाच झालं होतं की एक सर्वसामान्य माणूस सरकारला स्वतःसमोर गुडघे टेकायला भाग पाडत होता. या आंदोलनात Manoj Jarange पाटलांची मागणी होती की मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यावे, सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश लागू करावा आणि मराठ्यांना सरसकट ओबीसीतून आरक्षण द्यावं. त्या काळात मराठा समाज प्रचंड आक्रमक झाला होता.
त्यावेळी मराठा समाजाच्या या मागण्यांच्या विरोधात बोलण्याचं धाडस कुठलाच ओबीसी राजकीय नेता करत नव्हता. जे बोलले त्यांना मोठ्या प्रमाणात विरोध सहन करावा लागला. इतकंच काय तर सरकारमध्ये असणाऱ्या मराठा आमदारांच्या घरावर दगडफेक झाली, जाळपोळ करण्यात आली. कारण काय तर त्यांनी या आंदोलनाच्या बाबतीत स्वतःची भूमिका जाहीर केली नव्हती म्हणून. इतक्या मोठ्या प्रमाणात या आंदोलनाची दाहकता तेव्हा महाराष्ट्रभर पसरली होती. पण त्याच काळात जालना जिल्ह्यातच अंतरवाली सराटीच्या नजीक असलेल्या वडीगोद्री गावात लक्ष्मण हाके यांचं ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणासाठी उपोषण पार पडलं आणि त्या उपोषणाला अनपेक्षितपणे मीडिया कव्हरेज मिळालं. एका रात्रीत त्या आंदोलनाच्या बातम्या सर्वत्र पसरल्या. वडीगोद्रीतील लक्ष्मण हाकेंचं उपोषण मागे घेण्यासाठी सरकारलाही तिथं पोहोचावं लागलं. जे ओबीसी नेते मराठा आंदोलनावर बोलण्याचं धाडस करत नव्हते तेच ओबीसी नेते आता लक्ष्मण हाके यांच्या बाजूने उभे राहिले. इतकंच नाही तर हाकेंच्या आंदोलनाच्या आडून त्यांनी मराठा आरक्षणाच्या आंदोलनावर बोलायला सुरुवात केली होती. तर दुसरीकडे लक्ष्मण हाके थेट मराठा आंदोलनावर आणि Manoj Jarange पाटलांवर हल्लाबोल करत होते. जरांगे पाटलांच्या मागण्यांवर ते सतत प्रश्नचिन्ह उपस्थित करत होते. ओबीसींची बाजू ठामपणे मांडत होते. स्वतःला ओबीसी आरक्षणाचे रक्षण करते म्हणून प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न ते करत होते, असे आरोप त्यांच्यावर झाले. जरांगे जसजसं आपलं आंदोलन पुढे नेत होते तसतसा महाराष्ट्रातील मराठा समाज त्यांच्या आंदोलनाशी जोडला गेला. जरांगेंची ताकद दिवसेंदिवस वाढत होती तर सरकार दिवसेंदिवस बॅकफुटवर जात होतं. जरांगेंनी हे आंदोलन मराठवाड्यातून महाराष्ट्राच्या स्तरावर नेलं. शेवटी जरांगे हे आंदोलन अंतरवाली सराटीतून मुंबईपर्यंत घेऊन आले. त्यांनी लाखो मराठा समाजातील लोकांसहित अंतरवाली ते मुंबई असा पायी प्रवास केला. तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री खुद्द Eknath शिंदेंना मुंबईच्या वाशीमध्ये येऊन जरांगेंच्या मागण्या मान्य कराव्या लागल्या. महाराष्ट्राने जरांगेंच्या रूपात एक मास लीडर अनुभवला होता. जरांगे हे नाव केवळ एक सर्वसामान्य आंदोलक म्हणून मर्यादित नव्हतं, तर ते मराठा समाजासाठी सर्वोच्च नाव बनलं होतं. हे सगळं सुरू असताना लक्ष्मण हाके सुद्धा ओबीसींच्या आरक्षणाच्या संरक्षणासाठी प्रयत्नशील होते. पण हाकेंना Manoj Jarange इतका प्रतिसाद मिळाला नाही, ना मीडियाकडून ना ओबीसी समाजाकडून. त्यामुळे आरोप झाले की हाके जाणीवपूर्वक मोठे केले गेले का, की मग मनोज जरांगेंना शह देण्यासाठी हाकेंसारख्या व्यक्तीला मैदानात उतरवले गेले, असे अनेक प्रश्न त्यावेळेला निर्माण झाले. लक्ष्मण हाके वारंवार मनोज जरांगेंवर टीका करतात, पण Manoj Jarange त्यांच्या टीकेला उत्तर देत नाहीत. आजवर हाकेंनी जरांगेंवर अनेकदा नको त्या स्तरावर टीका केली आहे. त्यांनी असं सुद्धा म्हटलंय की जरांगेंचं आंदोलन हे सरकार पुरस्कृत आहे. कोणत्या ना कोणत्या प्रकारे लक्ष्मण हाके नेहमी जरांगेंना डॅमेज करण्याचा प्रयत्न करतात, पण जरांगे मात्र त्यांना उत्तर देण्याचं टाळतात. कारण जरांगे थेट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यावर बोलतात. कुठल्या महत्वाच्या चर्चा जरी असतील तरी जरांगेंची थेट चर्चा ही सरकारच्या प्रमुख नेत्यांशीच होते. म्हणून कदाचित जरांगे हाकेंच्या टीकेला उत्तर देत नसावेत असं बोललं जातं.
पण जरांगे आणि हाकेंचा प्रवास जर आपण बघितला तर त्यात काही प्रमाणात साम्य आढळतं. जरांगेंबद्दल असं म्हटलं जातं की ते पूर्वी काँग्रेसमध्ये होते. त्याचप्रमाणे लक्ष्मण हाके यांनाही राजकीय पार्श्वभूमी आहे. जरांगेंनी आपला परिवार सोडून समाजासाठी आपलं आयुष्य वाहून दिलंय आणि ते सामाजिक कार्यात आणि मराठा आरक्षणासाठी अनेक वर्षापासून काम करतायत. अगदी त्याच पद्धतीने लक्ष्मण हाके यांनीही सामाजिक कार्यासाठी स्वतःचं आयुष्य वाहून दिलंय असं त्यांच्याबद्दल बोललं जातं. तर हा या पद्धतीचा प्रवास Manoj Jarange आणि लक्ष्मण हाके यांचा आहे. जरांगेंनी Maratha Andolan अंतरवालीतून महाराष्ट्रभर ज्या पद्धतीने नेलं त्यात त्यांचं स्वतःचं महत्वाचं योगदान होतं. त्यांची एक महत्वाची भूमिका होती आणि त्यांची आक्रमक पद्धत या आंदोलनासाठी अत्यंत महत्वाची ठरली असे अनेक राजकीय जाणकार म्हणतात. तर लक्ष्मण हाके यांच्या बाबतीत मतं वेगवेगळी आहेत. काही लोक म्हणतात की हाकेंचं आंदोलन Devendra Fadnavis आणि छगन भुजबळ यांनी प्रोजेक्ट केलंय, तर काही लोक म्हणतात की मनोज जरांगेंना शह देण्यासाठी हाकेंना सोडण्यात आलंय. अनेक लोकांची अनेक मतं आहेत, पण हाके ओबीसींचे जरांगे आहेत का हा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर नाही असंच आहे. कारण जरांगेंनी अंतरवाली सराटीतून मुंबईपर्यंत ज्या पद्धतीने आंदोलन चालवलं आणि ज्या प्रकारे मराठा समाज त्यांच्या मागे उभा राहिला त्याप्रमाणे हाकेंच्या पाठीशी ओबीसी समाज उभा नव्हता असं अनेक जाणकार सांगतात. म्हणून Manoj Jarange यांची एक वेगळी प्रतिमा आहे आणि लक्ष्मण हाके यांची एक वेगळी प्रतिमा. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं? हाके खरंच ओबीसींचे जरांगे होऊ पाहतात का? कमेंट करून नक्की सांगा.